प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. मायबाप, गीतेमध्ये सातशे श्लोक आहेत. गीतेमध्ये चार पात्र आहेत, श्रीकृष्ण महाराज, अर्जुन, धृतराष्ट्र आणि संजय. आणि श्रीकृष्ण महाराजाचे पाचशे चौऱ्याहत्तर श्लोक आहेत, अर्जुनाचे चौऱ्याऐंशी श्लोक आहेत आणि एकेचाळीस श्लोक संजयाचे आणि एक श्लोक म्हणजे धृतराष्ट्राचा, असे सातशे श्लोक आहेत. सातशे श्लोकामधून ही गीता गेम गीता केली. गे गीता म्हणजे ही अनुष्टुप छंदामध्ये हिला सगळं सगळं सातशे श्लोकाला बी एकच छंद कामी येतो, तो म्हणजे अनुष्टुप छंद. गीता इतर जर संस्कृत पाहिली आपण, वेदाची संस्कृत पाहिली किंवा दुसऱ्या अनेक संस्कृत आहेत, भाषेमध्ये ग्रंथ आहेत, तर ते ग्रंथ अतिशय अवघड आहेत. परंतु गीता हा ग्रंथ अतिशय सोप्या संस्कृत भाषेमध्ये केलेला ग्रंथ आहे. आणि तो ग्रंथ मग आपल्याला जर गीतेचा विद्वान व्हायचा असेल, गीतेचं ज्ञान आपल्याला घ्यायचं असेल, तर त्याला प्रथम काय करावं लागेल की प्रथम आपल्याला हा गीता ग्रंथ कोणाकोणतरी शिकून घ्यावा लागेल, कसा वाचायचा त्यामध्ये अनेक म्हणजे अनेक चाली लावता येतात त्या गीतेला. तर बघा, मी तुम्हाला चालून चाली लावून दाखवतो. तर अशा अनेक चाली लावता येतात. तर बघा, पहिले अध्याय, पहिल्या अध्यायामध्ये धृतराष्ट्र उवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुत्सवा मामका पांडवाश्चैव किम कुर्वत संजय. ही ही एक चाल आहे. आणि दुसरी चाल अशी आहे, दृष्ट्वा तू पांडवानिकं इडं दुर्योधनस्तदा आचार्यमुपसंगम्य राजा वचनमब्रवीत. अशा अनेक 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 चाली इव्हन तुम्हाला वेदाच्या चाली देखील गीतेला लावता येतात. आणि जर ह्या गीतेच्या चाली तुम्ही शिकून गेले आणि दररोज दररोज गीता वाचली, पण शुद्ध वाचायला पाहिजे. बरेच लोक अशुद्ध गीता वाचतात, तशी अशुद्ध गीता वाचायला पाहिजे, शुद्ध वाचायला पाहिजे. आणि मग नंतर एकदा आपल्याला आपल्या गीत्या टप्प्यात आली आपल्याला की आपल्याला समजा कळू लागलं की किती श्लोक आहेत आणि कोणता श्लोक कुठं आहे, म्हणजे कोणचा अध्याय कोणचा आहे, तर हे एक महत्त्वाचं आहे बघा. पहिला अध्याय कोणचा आहे? पहिला अध्याय हा अर्जुन विषाद योग आहे, दुसरा अध्याय सांख्ययोग आहे, तिसरा अध्याय कर्मयोग आहे, चौथा अध्याय ज्ञान कर्म संन्यास योग आहे, पाचवा कर्म संन्यास आहे, सहावा आत्मसंयम योग आहे, सातवा ज्ञान विद्वान योग आहे, आठवा अक्षर ब्रह्म आहे, नववा राजविद्याराज गुह्य योग नाम आहे, दहावा विभूती योग आहे, अकरावा विश्वरूप दर्शन आहे, बारावा तो भक्तियोग आहे, तेरावा क्षेत्र क्षेत्र विभाग आहे, चौदावा चौदावा दैव नाही गुणत्रय विभाग आहे, पंधरावा तो अध्याय आहे पुरुषोत्तम योग आहे, सोळावा सोळावा अध्याय कोणता आहे? तर आपण असे आपण हे जे श्लोक आहेत ते अध्यायाचे नावं हे आपण करून घ्यायला पाहिजे, पाठ करून घ्यायला पाहिजे. सोळावा अध्याय आहे दैवासुर संपत्ती योग आणि सतरावा अध्याय आहे सतरावा अध्याय कोणता आहे? सतरावा अध्याय आहे श्रद्धाचा विभाग आणि अठरावा अध्याय मोक्ष संन्यास विभाग. असे अठरा अध्यायाचे अठरा नावं आपण पाठ करून घ्यायला पाहिजे. आणि नंतर काय करायचं, हळूहळू मग श्रीकृष्ण महाराजाचे श्लोक किती येतं, अर्जुनाचे श्लोक किती आहेत, धृतराष्ट्राचे श्लोक किती आहेत, संजयाचे श्लोक किती आहेत, तिची बेरीज सातशे येते का हे आपण पाहायला पाहिजे. आणि नंतर आपण काय करायला पाहिजे, नंतर मग अर्जुनानं किती प्रश्न विचारले, कोण्या अध्यायात हे प्रश्न, तर आपण ते प्रश्न एका वहीवर लिहून घ्यायला पाहिजे. तर बघा, दुसरा अध्याय आहे, पहिल्या अध्यायात तर श्रीकृष्ण महाराजाची एंट्रीच नाही. दुसऱ्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजाला अर्जुन विचारतो की देवा स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्थस्य केशव स्थितधी किम प्रभाषेत किमासित व्रजेत किम, असं तो म्हणतो की तो स्थितप्रज्ञ माणूस कसा बोलतो. आता हा दुसऱ्या अध्यायातला प्रश्न आहे, पहिला प्रश्न आहे. तिसऱ्या अध्यायात श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनानं दुसरा प्रश्न विचारला. तो म्हणतो की देवा अथ केन प्रयुक्तोयम पापम चरती पुरुषः अनिच्छन पिवाष्णे.
बलादिव नियोजिता. तर माणूस पापे का करतो असं त्याचं म्हणणं आहे. चौथ्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराज ज्याला अर्जुन म्हणतो, देवा अपरम भवतो जन्म परम जन्म स्वतः कथमेत द्विजयान्याम तो माधोकृतवाणी ती. तुम्ही त्याला हे सांगितलं हे कसं काय? तर असं म्हणजे तिसरे चौथ्या अध्यायामध्ये तिसरा प्रश्न विचारला आणि पाचव्या अध्यायामध्ये चौथा प्रश्न विचारला, संन्यासम कर्मणाम कृष्ण पुनर्योगम च संशयसे यत श्रेयतयोरकम तन्मे ब्रूहि सुनिश्चितम. म्हणजे संन्यास श्रेष्ठ का कर्मयोग श्रेष्ठ असं पाचव्या अध्यायात विचारलं. सहाव्या अध्यायात श्रीकृष्ण महाराजाला अर्जुन म्हणतो, देवा अतिश्रद्धा दोन प्रश्न विचारले ह्या याच्या अध्यायामध्ये दोन प्रश्न विचारले. तो म्हणतो, देवा चंचल मी मन कृष्ण प्रमाथित बनव दृढम तस्याहम निग्रहमन्ये वायुर् सुदुष्करम. तर श्रीकृष्ण महाराजानं त्याला उत्तर दिले. आणि दुसरा सहाव्या अध्याय दुसरा प्रश्न आहे की ऐति श्रद्धेपेतो योगाचलित मानस अर्पाप योग संसिद्धीम काम गतीम कृष्ण गच्छती. म्हणजे मी तुमचं स्मरण करतो पण मधातच माझ्याकडून सुटलं आणि मी जर योगभ्रष्ट झालो तर माझं काय होईल, असं श्रीकृष्ण महाराजाला त्यानं विचारलं अर्जुनानं. हे सा सहाव्या अध्यायापर्यंत सहा श्लो सहा प्रश्न झाले. आता आता आठवा अध्याय सुरू, आठव्या अध्यायामध्ये प्रश्न विचारला त्यांनी पुन्हा, तर तो सातवा प्रश्न आहे. ते म्हणजे तो की किम तद्ब्रह्म किम अध्यात्मम किम कर्म पुरुषोत्तम आदिभृतम च किम प्रोक्त मदिदयम किम तिथे आदियज्ञ कथम कोत्र देयस्मिन मधुसूदन प्रयाण कालेच कथम नियोसी नितात्मभि. म्हणजे ब्रह्म काय आहे असं असं म्हणजे ब्र किमत ब्रह्म, ब्रह्म काय, अध्यात्म काय, कर्म काय, असे प्रश्न विचारले त्या आठव्या अध्यायामध्ये. आणि आठव्या अध्यायामध्ये झाल्यानंतर डायरेक्ट बाराव्या अध्यायामध्ये त्यांनी प्रश्न विचारला. तो म्हणतो, देवा एवं सततयुक्त आहे भक्तास्त्वां परिपासते हे चापेक्षर्मयुक्तम तेषां के योगयुक्तमा. हा आठवा प्रश्न आहे. हा हा कितवा प्रश्न आहे? आठवा आठवा प्रश्न आहे बाराव्या अध्यायामध्ये. आणि मग तो काय म्हणतो की यम सततयुक्त आहे भक्तास्त्वां परिपासते हे चापेक्षर्मयोगम तेषां के योगयुक्तमा, असं एवढे प्रश्न विचारले. आणि पुन्हा चौदाव्या अध्यायात त्यानं प्रश्न विचारला. तो प्रश्न आहे आठवा पाच हां तो प्रश्न आहे नववा. तो काय म्हणतो, कैर्लिंगे स्त्रीन गुणान नेतांती ते होते प्रभो किमाचार कथमच्या तान तीन गुणांती वर्तते. म्हणजे माणूस तीन गुणाच्या बाहेर कसा जाईल आणि तुमच्या प्राप्तीला कशाला येईल असं तिने विचारलं. हे विचारलं चौदाव्या अध्यायात. आता पंधराव्या अध्यायात प्रश्न नाही, सोळाव्या अध्यायात प्रश्न नाही, सतराव्या अध्यायात तो प्रश्न विचारतो. काय म्हणतो? ये शास्त्र सुजे हे जनते श्रद्धयानिता तेषां निष्ठा तुका कृष्ण सतो माहोरजस्तमा, असं प्रश्न विचारला त्यानं. आणि अठराव्या अध्यायात विचारलं, अठराव्या अध्यायात तो म्हणतो, देवा संन्यासस्ते महाभाव तत्वमिच्छा मी देतो त्यागस्य चरुष्यस्य पृथक्केशिनी सुधर. मला म्हणजे संन्यासाचं आणि तत्व सांगा असं तो म्हणतो. तर असे अकरा प्रश्न विचारले. तर हे प्रश्न आपण एका वहीवर लिहून घ्यायचे आणि त्याचा अर्थ लिहून त्याच्या खाली घ्यायचा आणि तो पाठ करायचा. एकदा अर्थ शब्द हे एकदा प्रश्न पाठ झाले की नंतर आपला मोर्चा त्याच्या उत्तर वळवायचा आणि मग एकेका प्रश्नाचं उत्तर जर आपण शोधून काढलं तर आपल्याला आपल्या आपण शेवटच्या प्रश्नावर जर जेव्हा जाऊच त्यावेळेस आपण गीतेचे ज्ञानी होऊ. मायबाबो असं करा आणि या मी सांगितल्याप्रमाणे अभ्यास करा आणि गीतेचे ज्ञानी व्हा असं मी तुम्हाला विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.